नमस्कार, मी नेहा, Neha's Kitchenमध्ये तुम्हा सर्वांचं स्वागत आहे. आज आपण पाहूयात साबुदाणा वडा. चला तर मग सुरुवात करूया. साबुदाणा वडा तयार करण्यासाठी आपण 2 वाटी साबुदाणा घ्यायचा आहे. साबुदाणा आपण एकदम स्वच्छ धुवून घ्यायचा आहे आधी. आता आपण हे पाणी काढून घेऊया. आता आपण याच्यामध्ये पाणी घालून घ्यायचं आहे आणि साबुदाणा भिजत ठेवायचा आहे आपल्याला. तुम्ही पाहू शकता साबुदाणा आपला फक्त बुडाला आहे, इतकंच आपण पाणी घालून घेतलंय. आता आपण हे साबुदाणा 2 तासासाठी भिजत ठेवून देऊया. 2 तास झालेले आहेत. आता आपण साबुदाणा चेक करून घेऊ. तुम्ही पाहू शकता आपला साबुदाणा एकदम व्यवस्थित भिजला गेलाय. आता आपण हे एका परातीमध्ये काढून घेऊया. मोकळा करून घ्यायचा आहे आपण हा साबुदाणा. तुम्ही पाहू शकता एकदम व्यवस्थित आपला साबुदाणा भिजला आहे. आता आपण हा मोकळा करून घेऊया. आपण 3 मोठ्या साईजचे बटाटे घेतले होते, ते आपण उकडून घेतलेले आहेत. आता आपण हे यामध्ये स्मॅश करायचे आणि साबुदाणामध्ये टाकून घेऊया. आता आपण यामध्ये हिरवी मिरचीची पेस्ट टाकून घ्यायची आहे. मी इथं 1.5 चमचा घेतलेला आहे. तुम्ही तुमच्या टेस्ट अकॉर्डिंग कमी जास्त करू शकता हिरवी मिरची. चवीनुसार मीठ घालून घेऊया. 1 वाटी शेंगदाण्याचं कूट घेतलंय आपण, ते आपण यामध्ये टाकून घेऊ. आता ही सगळी जिन्नस आपण मिक्स करून घ्यायची आहे. पाण्याचा आपण वापर केलेला नाहीये. आपण जो बटाटा घेतलेला आहे त्याच्यामध्येच आपण हे मळून घ्यायचंय. सगळे जिन्नस आपण एकजीव करून घेऊया. तुम्ही पाहू शकता आपण घेतलेलं मेजरमेंट बरोबर परफेक्ट आहे. पाण्याचा वापर आपल्याला करावा नाही लागला. बटाट्यामध्येच आपलं साबुदाणा व्यवस्थित मळून घेतलाय आपण. सगळी जिन्नस एकजीव झालेली आहे. आता आपण हलक्या हाताने हे एका साईडला करून घेऊया.
आता आपण 5 मिनिटं हे असंच ठेवूया. तोपर्यंत आपण वड्यासोबत लागणारी चटणी करून घेऊया. एका पातेल्यामध्ये आपण 1 वाटी दही घेतलेलं आहे. त्यामध्ये आपण 1 चमचा साखर घेऊया, अर्धा चमचा हिरवी मिरचीची पेस्ट आहे ती घेऊया, चवीनुसार मीठ घ्यायचं आहे आणि 2 चमचे आपण यामध्ये शेंगदाण्याचं कूट घ्यायचं आहे. ही सगळी जिन्नस आपण रवीच्या साहाय्याने घोटून घेऊया. मिक्स करायचं आहे. हलक्या हाताने आपण हे रवीने घोटून घेऊया. व्यवस्थित मिक्स झालं की आपण थोडंसं पाणी यामध्ये ॲड करूया आणि पुन्हा एकदा आपण रवीने घोटून घ्यायचं आहे. एकदम झटपट अशी चटणी आपली तयार झाली आहे वड्यासोबत खाण्यासाठी. तुम्ही एकदा नक्की ट्राय करा, खूप सोपी आहे आणि खूप चविष्ट लागते ही. आपला यामध्ये जिरा टाकायचा राहून गेला होता, ते आपण यामध्ये टाकून घेतलेलं आहे. आता व्यवस्थित मिक्स करून घेऊया. आता वडे तयार करण्यासाठी आपण पाण्याचा हात घ्यायचा आहे आणि असा एक पेढा तोडून घेऊया. जितके मोठे आपल्याला वडे करायचे त्या पद्धतीने आपण हा पेढा तयार करून घ्यायचा आहे. पाण्याचा हात लावायचा आहे आणि दोन्ही हाताने असं प्रेस करून आपल्याला असा वडा तयार करून घ्यायचा आहे. तुम्ही पाहू शकता. अजून एक दाखवते. पाण्याचा हात लावून एक पेढा तयार करायचा आहे. तो व्यवस्थित याच्यावर ठेवून दोन्ही हाताने आपल्याला वडा प्रेस करून घ्यायचा आहे आणि सगळ्या बाजू आपल्याला व्यवस्थित सील करून घ्यायचे आहेत. याच पद्धतीने आपण बाकीचे सारे वडे तयार करून घेऊ. तुम्ही पाहू शकता या पद्धतीने आपण सगळे वडे तयार करून घेतलेत. आता आपण हे तळून घेऊया. इकडे आपण तेल तापत ठेवलेले आहे. आता आपण यामध्ये एक एक करून वडे सोडून घेऊया. कढईत एक सोबत जास्ती वडे आपल्याला टाकायचे नाहीये, वड्यांना थोडी स्पेस द्यायची आहे.
एका वेळेला आपण 5 वडे टाकून घेतलेत. आता अजिबात हलवायचं नाही आपल्याला वड्यांना, एकदा ते सेट होऊ देऊ. आता 2 मिनिटं झालेली आहेत, आपण हे पलटी मारून घेऊया. आता आपण दुसरी बाजू व्यवस्थित तळून घेऊया. तुम्ही पाहू शकता तेलामध्ये आपले वडे अजिबात फुटलेले नाहीयेत. आता आपण पुन्हा वडे पलटी मारून घेऊयात. दोन्ही बाजूनी व्यवस्थित आपण तळून घ्यायचे, म्हणजे एकसारखा कलर येईल आपल्या वड्यांना. तुम्ही पाहू शकता एकदम मस्त आपले वडे फुगलेले आहेत. आपले वडे तळले गेलेले आहेत. तुम्ही पाहू शकता सगळे अगदी टम्म फुगलेले आहेत. आता आपण हे काढून घेऊयात. आपण यामध्ये सेकंड बॅच टाकून घेऊया. आपले बबल्स आता कमी झालेले आहेत. आता आपण वड्यांना पलटी मारून घेऊया. तुम्ही पाहू शकता आपले वडे एकदम सुंदर झालेले आहेत. एकही वडा आपल्या तेलामध्ये गेल्यावर फुटलेला नाही. आपली एक बाजू तळली गेलेली आहे. आता आपण दुसरी बाजू पण तळून घेऊया. तुम्ही पाहू शकता एकदम टम्म असे आपले वडे फुगलेले आहेत. आपले वडे तयार झालेले आहेत. आता आपण हे काढून घेऊया. तुम्ही पाहू शकता एकदम टम्म असे आपले वडे फुगलेले आहेत. अजिबात तेलकट नाही आहेत आपले वडे. मी तुम्हाला एक फोडून दाखवते. तुम्ही पाहू शकता एकदम खुसखुशीत खमंग आणि कुरकुरीत आपले वडे तयार झालेले आहेत. आवाजावरून तुमच्या लक्षात येत असेल किती कुरकुरीत असे आपले वडे तयार झालेले आहेत.
एकदम छान असे वडे आपले तयार झालेले आहेत. कशी वाटली तुम्हाला रेसिपी कमेंट करून नक्की कळवा. आवडल्यास लाईक, शेअर, सबस्क्राईब करायला विसरू नका. भेटूया पुन्हा अशाच नवीन रेसिपीसोबत. Bye bye.